हो का, कोळपाट आहे. हा लिंबाच्या झाडाचा बनलेला आहे. आपल्याकडे सगळ्या प्रकारचे सगळ्या लाकडापासून बनतात. सिसमचा कोळपाट बनतो, बाबळीचा बनतो, लिंबाचा बनतो. हा कडू लिंबाचा आहे. त्याची फिनिशिंग वगैरे बघू शकताय, एकदम प्लेन आहे, एकदम स्मूथ आहे. त्याच्यानंतर पाठीमागचा पण बघू शकताय, एकदम क्लीन आहे, एकदम प्लेन आहे. त्यानंतर हो का, ही एक काटवट, हे पण लिंबाच्या झाडापासून बनलेली आहे. याच्यामध्ये पण सिसममध्ये पण बनतं आपल्याकडं, लिंबामध्ये पण बनतं, आंब्यामध्ये पण बनतं. आणि तुम्हाला जे प्रोडक्ट पण पाहिजे असेल, आपण कुठलाही प्रोडक्ट कस्टमाइज पण करून देतो. पाठीमागचं पण सरफेस बघू शकता, एकदम प्लेन आहे. आपल्याकडं बांबूचे लॅम्प पण आहेत. त्याच्यामध्ये भरपूर प्रकारचे लॅम्प आहेत. जेवढे तुम्ही डिझाईन जरी पाठवली, आम्ही कस्टमाइज पण करून देतो. वेगवेगळ्या प्रकारचे 112 प्रकारचे लॅम्पचे प्रकार आहेत आमच्याकडे. त्यामधला हा एक प्रकार आहे वरनं. याच्यामध्ये ऑफ व्हाईट जर बल्ब लावला तर एकदम मस्त दिसतं.